अंतिम हाच टप्पा. फिरलास तू कितीही अंतिम हाच टप्पा, मातीत मिसळल्यावर करशील काय गप्पा. फिरलास तू कितीही अंतिम हाच टप्पा, मातीत मिसळल्यावर करशील काय गप्पा. आक्रोश लेकरांचा का वाढला कळेना, आक्रोश लेकरांचा का वाढला कळेना, सोडून त्यास बहुधा गेला असेल पप्पा. आक्रोश लेकरांचा का वाढला कळेना, सोडून त्यास बहुधा गेला असेल पप्पा. आणि सध्याच्या परिस्थितीवर आजच्या उत्साह मंडळांचा दरसाल वाढलेला, उत्साह मंडळांचा दरसाल वाढलेला, पाहून गोंधळाला कंटाळलाय बाप्पा. उत्साह मंडळांचा दरसाल वाढलेला, पाहून गोंधळाला कंटाळलाय बाप्पा. गझलेतील हजल हा जो प्रकार आहे त्या हजल प्रकारातील एक रचना सादर करतो. मी मंचकी पहुडता सुचतात फार गझला, मी मंचकी पहुडता सुचतात फार गझला, कुरवाळले तरीही रुसतात चार गझला. मी मंचकी पहुडता सुचतात फार गझला, कुरवाळले तरीही रुसतात चार गझला. मागून चार घरचे कपडे तयास शिवता, मागून चार घरचे कपडे तयास शिवता, चौकामध्येच गाठून देतात मार गझला. मागून चार घरचे कपडे तयास शिवता, चौकामध्येच गाठून देतात मार गझला. सजवा वयास त्यांना करतो प्रयत्न थोडा, सजवा वयास त्यांना करतो प्रयत्न थोडा, येऊन किव माझी करती विचार गझला. सजवा वयास त्यांना करता प्रयत्न थोडा, येऊन किव माझी करती विचार गझला. त्यांच्यावरून जेव्हा भांडण घरात होते, त्यांच्यावरून जेव्हा भांडण घरात होते, टाकून थंड पाणी करतात गार गझला.
त्यांच्यावरून जेव्हा भांडण घरात होते, टाकून थंड पाणी करतात गार गझला. सत्कार लाटण्याचा नावावरून त्यांच्या, सत्कार लाटण्याचा नावावरून त्यांच्या करतो विचार तेव्हा होती फरार गझला. सत्कार लाटण्याचा नावावरून त्यांच्या करतो विचार जेव्हा होती फरार गझला. शेवटचा शेर. मज वाटते असे की, मज वाटते असे की माझेही नाव व्हावे, मज वाटते असे की माझेही नाव व्हावे, धुंदीत या किती मग होती सुमार गझला. मज वाटते असे की माझेही नाव व्हावे, धुंदीत या किती मग होती सुमार गझला. मी मंचकी पहुडता सुचतात फार गझला, कुरवाळले तरीही रुसतात चार गझला, कुरवाळले तरी रुसतात चार गझला. धन्यवाद.